गोनस आहे, गोनस आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रुई गावामध्ये. आपल्याला अक्षय सोळशे आणि महेश खरात ना, महेश खरात यांनी आपल्याला फोन आलेला आहे. सोबत आपले मित्र पण आहे, सर्पमित्र आपल्या परिसरामध्ये. तर तुम्ही बघू शकतात, घराच्या बाहेरच इथं विटाच्या ढिगाऱ्यावर एक साप बसलेला आहे. याला इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि तसं मराठीत घोणस. तर किती चिडलेला आहे बघू शकतात, कसा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो. तर घरच्यांनी बघितला वाटतं आणि तात्काळ त्यांनी मला पण फोन केला आणि तसं माझ्या मित्राला पण फोन केला लगेच. तर तुम्ही बघू शकतात, हा याचा आवाज यायचा कारण का हा म्हणतो मायपाशी येऊ नका, पण इथं मुंगसाची आणि याची लढाई झालेली. इथं मुंगूस बघितलं तर वाटतं त्यांनी. फुल ॲग्रेसिव्ह आहे. याच्यामध्ये सर्पदंश व्हायचे जास्त चान्सेस असतात. मुंगूस होता का त्याच्यासोबत?
मुंगस, दोन मुंगस गेले वाटतं.
दोन मुंगसे गेले का? मुंगसाच्या धाकामुळं तो चिडलेला, पण मग त्याला जखम नाही वाटतं ना, नाही झाली त्याला काही डवचळलेलं नाही, फक्त तो त्याची सेफ्टीसाठी इथं आपण थोडासा पत्रा वगैरे हे केलं. हा, बस बस बस. तर बघू शकतात, घोणस चिडल्यानंतर कशा प्रकारे आवाज करत असतो. तर आपण सुखरूपरित्याने त्या सापाला पकडू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जनजागृती करत राहतो, ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आपण सांगत असतो. तर साप बघण्यासाठी तिकडून पण डोकून एकदम बघतायत. तर त्याला आपण पकडायचा प्रयत्न करतोय, पण मग तो कशा प्रकारे त्याचा कुकर शिट्टीसारखा आवाज करतोय. तर सर्वजण बरं नाही आले ना, बरं
लय मोठं नाही राहत, एवढंच राहत.
नाही नाही, दुसरीच नाही. कोणता साप आहे?
अँडाकोंडा.
अँडाकोंडा. अँडाकोंडा नाही, हा विषारी वर्गातला घोण जातीला साप आहे. तर साप बघितल्यानंतर त्यांना काही सापाची ओळख नाही पडली, म्हणतात अँडाकोंडा आहे. बरणीमध्ये आम्ही घाई गडबडीमध्ये चाललेलो दोघं जण. बरणीमध्ये त्या सापाला आपण पॅक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडू.
याच्यापेक्षा मोठं नाही होत.
काय माहिती, खायला नाही तिने.
गोनस येते लय जबरदस्त फुसकरा फुस मोकळी आवाज काढली.
कोणता साप आहे? बरणीमध्ये सचिनने लॉक केलेले आहे. बाय. सर्वांचे आता भयभीत दूर झाले. तसे आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आव्हान करत असतो का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. विनाकारण कुणी या सापापाशी जायचा प्रयत्न करू नका, नाही तर सर्पदंश व्हायचे जास्त चान्सेस असतात. असे काही साप आढळले का सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.